नमस्कार मंडळी, आता मुलांना ज्वारीची भाकरी किंवा मेथीची भाजी अजिबात खात नाही, मग अशी खात नाही, मग आपलं काम आहे तशी करून देणं, म्हणजे वेगळं काहीतरी जे की पौष्टिकही असेल, रुचकर देखील असेल, सोबतच खमंग व खुसखुशीत देखील असेल. आजची आपली ही रेसिपी अगदी तशीच आहे बरं का, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी दोन वाट्या मेथी निवडून घेतलेली आहे. आता निवडत असताना मेथीची मी फक्त पानं पानं घेतलेली आहेत. हे बघा, देठ आपल्याला अजिबात घ्यायचे नाहीयेत. तर मेथी मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यामधलं सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर ही मेथी आपण चिरून घेऊया. तर मेथी आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने मेथी आपली सगळी चिरून झाली की मुठभर कोथिंबीर देखील आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. छान अशी बारीक चिरून घेऊया. आता ही कोथिंबीर देखील मी मेथीमध्ये काढून घेतेय. तर इथे आपली मेथी आणि कोथिंबीर मस्त अशी बारीक चिरून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चार हिरव्या मिरच्या घालतेय. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. त्यानंतर एक इंच आलं बारीक चिरून घेतलेलं आहे, यात घालायचंय. सोबतच चार पाच कढीपत्त्याची पानं घालूया. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचंय. त्यानंतर याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचंय. तर इथे आपलं वाटण बनवून तयार आहे. आपण आता हे चिरलेल्या मेथीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालूया एक वाटी ज्वारीचं पीठ. आता हे पीठ ना मी न चाळताच घेतलेलं आहे, यात घालायचंय. त्यानंतर दोन चमचे बेसन पीठ यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचंय. पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, त्यानंतर एक चमचा तीळ घालूया. त्यानंतर दोन चमचे यामध्ये आपल्याला ताजं फ्रेश दही घालायचंय. आता हे दही घालणं ना पूर्णपणे ऑप्शनल आहे. दही घातल्यामुळे काय होतं ना, मेथीचा कडवटपणा कमी होतो, त्यामुळे आपल्याला यामध्ये दही घालायचंय. सोबतच चवीपुरतं मीठ घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. याला छान असं मिक्स करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपण भाकरीला पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. अगदी भाकरीच्या पिठाप्रमाणे याला मी मळून घेतलंय. हे बघा. तर आज आपण ज्वारीचे मेथीचे मुटके बनवतोय. पीठ तयार आहे, मुटके बनवायला घेऊया. त्यासाठी यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा. त्यानंतर हाताने याला असा दाब देऊन घ्यायचा आहे. आता चार बोटाच्या साहाय्याने याचे आपल्याला मुटके करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने आपण सगळे मुटके तयार करून घेऊया. तर इथे आपले सगळे मुटके बनवून तयार आहेत. आपण आता हे मुटके ना वाफवून घेऊयात. त्यासाठी इथं मी चाळण घेतली आहे. तर चाळणीला अगोदर आपण तेल लावून घेऊया. चाळणीला तेल लावून झालं की हे मुटके ना यामध्ये मी ठेवून घेतेय. तर इकडे कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालंय. आता ही मुटक्याची चाळण यामध्ये मी ठेवून घेतेय. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचंय. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मुटके दहा ते पंधरा मिनिटं चांगले वाफवून घ्यायचे आहेत. दहा ते पंधरा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर ना याला हात लावून बघायचा आहे. हे बघा, माझ्या हाताला कुठेही मुटके चिटकत नाहीयेत, म्हणजे आपले हे मुटके चांगले वाफवून झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि हे मुटके पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तर इथे आपले हे मुटके ना पूर्णपणे थंड झालेले आहेत. आपण ना याच्या आता वड्या कट करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या मुटक्यांच्या मस्त अशा वड्या कट करून झालेल्या आहेत. हे बघा, आता ह्या वड्या तुम्ही अशाच खाऊ शकता किंवा ह्या वड्यांना मस्त अशी एक फोडणी देऊन खाऊ शकता. तर आपण आता याला मस्त अशी एक फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी लोखंडी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया एक चमचा भर तेल. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी यामध्ये घालूया. त्यानंतर पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. त्यानंतर पाच ते सहा हिरव्या मिरच्या मधोमध चिरून घेतलेल्या आहे यामध्ये घालूया. सोबतच थोडंसं मीठ घालायचंय. आता ही फोडणी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. फोडणी आपली चांगली परतून झाली की कट केलेल्या वड्या यामध्ये घालूया. आता ह्या वड्यांना आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगल्या खमंग खरपूस होईपर्यंत परतून घ्यायच्या. तर ह्या वड्या मी दोन ते तीन मिनिटं चांगल्या खमंग खरपूस परतून घेतलेल्या आहेत. तर आपल्या ह्या ज्वारी मेथीच्या मुटक्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. ह्या तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, कारण या खूप जास्त पौष्टिक आहे. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ह्या वड्या काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.